दुर्कट दुर्कट दिसतं का आता? फिक्स रेट बोलतो, काही बी घ्या बोलतो, 20 रुपये. हे कट करायला लागेल ना. फायनली अर्ध्या तासानंतर आलेला आहे packing rice. स्टफिंग बघ मस्त ना.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं 30 दिवस 30 व्हिडिओच्या आजच्या 21व्या व्हिडिओमध्ये. आज आहे ना मी कळव्याला आलो, कळव्याला आलो महोत्सवला. तुम्ही पाहू शकता महोत्सवला आलो मी, kalwa mahotsav 2025. कधी आहे 21 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर पर्यंत आहे. काही काय लिहिलं आता वेळ नवीन चेहऱ्याची जाम बॅनर लागले नाही. एंट्री गेट मस्त बनवला आहे एकदम. आता वेळ आपल्या संस्कृती जपणाऱ्याच्या विचारांची. आज रविवार असल्यामुळे जाम गर्दी आहे.
फ्लॅश नाही पडत रे इकडे ना.
फिक्स रेट बोलतो, काही बी घ्या बोलतो, 20 रुपये. जाम पोरींचं सगळं सामान आहे. इथं खायचं आहे, खायचं बीच आहे, खायचं पॅकेट आहे, सगळे किचन आहे. ते बघ लाबुबू काय हे सगळं तिथं 20 रुपये. हे सर्व टॉयज. हे कितने का है सब कुछ? 50 रुपये. काय लागलाय स्क्रीन ऐसी व्हाईट कलर करते एकदम. याला निलंबरी आदिवासी हेरोइन बरा बोलतो. आजीच्या कसले घाल दिले. त्याला तर सामान आहे, त्यांना का बक्षीस आहे.
याला महोत्सव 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 आणि जो सेलतो याला बघ कसं सेलतो असेल. मध्ये नाही आला. आमच्याच नाही हो, आवरच का हे कट करायला लागेल ना. आहे का इथं काय मोजिटो काय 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 लागेल
बरोबर. आणि काल पण लावणी बघितली होती, समोर बघायचं आणि माईकवर बघायचं.
खावायचं खावायचं केमनी भारी मस्त दिसत आहे.
काल पण लावणी होती ना, आणि आज पण लावणी. म्हणजे लावणी आवडते तुला का? भरपूर आवडते.
दुसरं काउंटर बंद आहे.
मग कसं वाटलं लावणी परफॉर्म करून, ढोलकीच्या तालावरती नाचून कसं वाटलं? समोर बघायचं, समोर बघून उत्तर द्यायचे.
स्मोकी या
त्यांना सांगायचं, मला सांगायचं नाहीये, समोर बघून सांगायचं. समोर जे प्रेक्षक आहेत ना त्यांना सांगायचं. वाटतं तुला माहिती?
काय काम करते घर घर का जायका काय तर बर्गर आहे.
खरंच जोरदार जोरदार टाळ्या
किती किती रुपये आहे? चिकन कबाब,
आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
शुक्ला कुल्फी, चालेल, शुक्ला सॉफ्टी आईस्क्रीम. जय महाराष्ट्र. काय या हाताने एक खुशी आहे वैतागाला यायचा त्या हातून त्या हातून जावं लागतं.
ते खा, ते नको खाऊ.
आलो आपण आता डायरेक्ट पाळण्याजवळ. इथं बघ डान्स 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 करतोय. कलर कलर मारताना काही दिसून बी नाही. व्हाईट लाईट ठेवायची. मस्त ना काम करते आज रविवारचे. पाळणा चालू झालाय. रांगायच्यात योगा भांडी विकतंय. आधीच फुगं ठेवले. विमान चालतं ऐसाच आवाज आला भूत बंगल्याचा. हे बघ काय करताय.
उलटा करा झालं का? चिकन गोल गोल. हे सगळं पाडला. चाललाच आहे. डेंजर वाटेल आहे, कसला आहे? अरे एकदम. अरे मी करतो यावरी गर्दी करायला एका ठिकाणी ते भूत बंगले जावायला गर्दी झाले सोडलं आता काय जामलाय नाही. नाही बी काय चालू आहे बघ, हे बी मस्त फिरतंय गोल गोल. ते वरती गेलं पाहिजे, ते लाईन थांबले. वरती गेलं दाखवतो तुम्हाला. असं वरती चालतंय. हे बारकी बारकी पोरं बरे खालची वरती खालची वरती करतात. आई बी बघ मस्त रिक्षा हेनले.
तुमच्या आयुष्यातले हे क्षण महत्वाचे असतात, कारण प्रत्येक जण आज थोडं टेन्शन मध्ये असतो, प्रत्येकाला एक वेगळं टेन्शन असतं.
या ताईने पूर्वा केक घेऊन आले घरी होममेड बनवलेला. त्यांचे प्राइस बघा,
उद्याच्या विचारांची एक ज्याला आपण म्हणतो ना, बॅक ऑफ the mind प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एक वेगळा विचार असतो.
केक पण दाखवतो तुम्हाला.
पण दोस्तो
संपला सगळं फिरून जायला आहे. आता काय मला 17 दिवस महोत्सव आहे. इथे डान्स सुरू होत आहे. इथे काय नाही येण्यासारखं, म्हणजे लहान मुलांना घेऊन येण्यासारखंच आहे. बाकी असं खायला सारखं आपल्या मोठ्या माणसांना काही नाही आहे. घरी जाऊन जेवायचं जातं. मला वाटलं रविवार आहे, आपण मस्त खाऊया महोत्सवमध्ये चिकन मटन काहीतरी वेगळं मावरा, पण काय असं काहीच नाही. डान्स चालू करते का नाही? हो चालू करेन. या आज आपण डान्स बघूया.
ठेवलेले आहेत 3-4 दिवस सलग वेगवेगळे ग्रुप येऊन आपलं गाणं प्रेझेंट करतील आणि त्यामधून काही आपण निवडक स्पर्धक निवडणार आहोत आणि त्यांच्यासोबत फायनलचा राऊंड घेतला जाईल.
आदर गेलची धूर येते बाजूला कोण आहे? मगासपासून काय नव्हता धूर आहे
सो ज्यांना कोणाला असं वाटतं की आपण छान गाऊ शकता, तुम्ही सुद्धा येऊन उद्या गाऊ शकता ओपन ग्रुपमध्ये.
भैया. आता काय ठीक आहे, अभि काय
सो तुमचं सुद्धा गाणं जर का छान झालं तर तुमचं सुद्धा.
या लाईनीचा आता बघूया आपण काय काय आहे. इथं पण ज्वेलरी 3-4 दुकान होती. गर्ल्सच्या सगळ्या ॲक्सेसरीज आहे. पापड ठेवले इथं पण गर्ल्स आहे. काय घर संसार आहे. बारक्यापर्यंत ठेवलं काय सगळा. चटपट पटापट रांगोळी काढा. जॅकेट जॅकेट बाहेर बांधलेलं आहे, बांधलं सगळं आहे. त्यांनी पण आणलंय. रोज खरा जत्रा नाही यायला ते घेऊन आले. काय पण आणलं. टेम्पर्ड ग्लास कोणाला बदलाचा आहे? हे आहे काय फोटो काढतो आपण, एक फोटो काढायचा का इथं? संपला महोत्सव, आलो बाहेर. आता ना आलो आम्ही Thane चे फ्लेवर्स ऑफ चायना. चायनीज आहे ना, जाम मस्त आहे जायला. मागच्या वेळी आलतो ना, मागच्या वेळी 4-5 महिने झालं, मस्त टेस्ट आहे त्याची. आता बी याच्याकडे लाईन आहे बा. आता नंबर लावला आहे आणि खाली थांबलो मी इथं. आता आपला नंबर येईल बसायचा. मी ऑर्डर करून दाखवतो तुम्हाला आज मी काय खाणार आहे. बघा व्हिडिओ. इंस्टाग्राम खरंच आपलं ऐकतंय का? मी मगाशी बोललो होतो तुम्ही चायनीज खायला थांबलोय त्या चायना टाऊन जवळ, चिकन चायना टाऊन, हा तिथेच थांबलो होतो. मग थांबता वेटिंगला होतो तर म्हणून मी रील्स बघत होतो इंस्टाग्रामवर. तर मला ना एक रील्स आले निखिल बनायची, तो चायनीज खायला चालला होता Thane मध्ये. तर मी आता त्याचे रील्स बघून इथं खायला आलो या हॉटेलमध्ये, सोजू चायनीज कॉर्नर, काय packing rice. पण त्यांनी तेवढं लांबचे 9-10 किलोमीटर लांब आलं इथं खायला. आणि इथं बी आज संडे असल्यामुळे अर्धा पाऊण तास बोलतो ती ऑर्डर यायला लागेल. आणि ते मोस्टली तेच आयटम सगळे घेतात. तर पाठीमागं जे बसले ना पोरं ते पण तेच घेतात. काही पण दोन चार टेबला तिथं एवढं सगळं packing rice भेटत नाही म्हणून ते घेतलं.
अरे कोणाला मध्ये पोलीस मारला हो. त्यांचा ना मेनू बघत होतो, एवढं चिकन राईस आहे, याच्यात कशातच नाव नाही packing rice. इकडे व्हेज राईसमध्ये packing rice नावच नाही. आणि बा जबरदस्ती दिलंय वाटतं. टाइमपास. फायनली अर्ध्या तासानंतर आलेला आहे packing rice. स्टफिंग बघ मस्त ना. आता खाऊन टेस्ट करून सांगतो कसा टेस्ट करतो. निखिल निखिल बनाचे व्हिडिओ बघून आले, खरंच खूप छान आहे, मस्त लागतं एकदम, एक नंबर लागतं. फक्त क्वांटिटी बघूनच माझी संपेल का नाही झालं भीती, संपवायचं आहे. हळूहळू संपून दाखवतो तुम्हाला. आमचं ना पॅकिंग मला मित्रा ना आता अंगावर दिसेल पूर्ण पॅकिंग संपला संपला संपता आता हळूहळू संपल. मस्त लागतं एकदम, पोट भरत आलाय पूर्ण शेवटपर्यंत आणलं, शेवटपर्यंत पूर्ण packing rice संपला. आता शेवटचा घास, दमलो खाऊन खाऊन. मस्त एक नंबर. अरे ही आमची बॉटल नाही, कौनसी टेबल होती आवडी करते आहे. घरी पोचलो, 12 वाजला. अरे ते packing rice किती रुपये होते? 300 रुपयाचं होतं ते, दोघांसाठी होते, एकासाठी नाही. चला आजचा व्हिडिओ कसा होता, आवडल्यास लाईक करा. अरे चालू होता फ्लॅश, ते सुपर चॅट द्या रे कोणतरी एकाने, ॲक्टिव्ह झाले म्हणून सांगताय, नाहीतर बंद व्हायचं. प्रयत्न करा कोणतरी द्यायचा.